हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमच्या एका नवीन छान आणि सुंदर अशा माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. आज आपण छान अशा पंचवीस टॉप पंचवीस अशा किचन टिप्स बघणार आहोत. चला तर आता आपण कुठल्या टिप्स आहेत बघूया. टिप्स नंबर एक, इडलीचा घोळ करताना त्यात काही अर्धकच्चे तांदूळ मिसळावे, याने इडली चांगली नरम येते. टिप नंबर दोन, उकडलेली अंडी थंड पाण्यात ठेवल्यास त्याचे सालपट लवकर निघते. टीप नंबर तीन, पोळ्यांच्या डब्यात आल्याचे एक दोन काप ठेवल्यास पोळ्या नरम राहतात. टीप नंबर चार, वडे बनविण्यासाठी बेसन मिसळल्यानंतर ते मिश्रण व्यवस्थित आहे की नाही हे माहीत करण्यासाठी मिश्रणाचे एक दोन थेंब एका कपभर पाण्यात टाकावे. जर ते थेंब तरंगतील तर बेसनाचे मिश्रण योग्य झाले हे समजते. टीप नंबर पाच, कुरकुरे भजे बनविण्यासाठी बेसनात थोडे मक्याचे पीठ टाकावे. टीप नंबर सहा, अंडे उकडल्यास ज्या पाण्यात त्यास उकडायला टाकले आहे त्यात अर्धा चमचा व्हिनेगर मिळवावे, अंड्याचे द्रव्य बाहेर येणार नाही. टीप नंबर सात, कारल्यामधील कडूपणा कमी करण्यासाठी त्यात मीठ घाला व अर्धा तासासाठी फ्रीजमध्ये ठेवा. टीप नंबर आठ, हिरव्या भाज्या निवडल्यानंतर त्यांना वर्तमानपत्रात गुंडाळून प्लास्टिक डब्यात ठेवावे. टीप नंबर नऊ, कांदा दोन भागात कापून त्यास थंड पाण्यात किंवा फ्रीजमध्ये पाच ते दहा मिनिटे ठेवल्यास कापताना डोळ्यात अश्रू येत नाही. टीप नंबर दहा, बटाटे आणि कांदे एकत्र साठवू नये, त्यामुळे बटाटे लवकर खराब होतात. टीप नंबर अकरा, बटाट्याचे चिप्स बनविताना कापलेले कच्चे चिप्स थंड पाण्यात अर्धा तास ठेवल्यावर वाळवायला ठेवावेत, त्याने ते फार क्रिस्पी बनतात. टीप नंबर बारा, भेंडीची भाजी बनवताना त्यात एक दोन लिंबूच्या रसाचे थेंब घातल्यास भेंडी चिकट होणार नाही. टीप नंबर तेरा, पुरी किंवा भजे तळताना तेलात मीठ घातल्यास भाज्यांमध्ये कमी तेल शोषलं जाईल. टीप नंबर पंधरा, पनीरला तेलात फ्राय करण्यापेक्षा त्यास थंड पाण्यात ठेवल्यास पनीर नरम व स्पॉन्जी होते.
टीप नंबर पंधरा, जर जेवणात कमी मीठ पडलं तर वरून घालता येतं, पण जर जेवणात मीठ जास्त झालं तर प्रश्नच निर्माण होतो. जर रस्सा भाजी असेल तर त्यात थोडा उकडलेला बटाटा घालावा किंवा कणकेचा छोटा गोळा घालावा. यामुळे जास्त झालेलं मीठ शोषलं जाईल आणि भाजीमध्ये काही बदल होणार नाही. पण हे करताना एक गोष्ट लक्षात घ्या की थोड्या वेळाने कणकेचा गोळा किंवा बटाटा आठवणीने काढा. जर सुकी भाजी असेल आणि मीठ जास्त पडलं तर त्यात तुम्ही थोडंसं भाजलेलं बेसन किंवा दाण्याचं कूट घालू शकता. टीप नंबर सोळा, जर शेवया, पास्ता किंवा नूडल्स शिजवताना चिकटल्यास त्यात काही थेंब तेल घालावं. गरम पाण्यातून काढल्यावर लगेच थंड पाण्याने धुवून घ्या. मग बघा, अगदी बाहेरसारखे नूडल्स घरी बनतील. टीप नंबर सतरा, पुऱ्या करताना चार चमचे कडकडीत मोहन घालावे व कणिक थोडी घट्ट मळावी. त्यात चार वाट्या कणकेत एक वाटी बारीक रवा व चमचाभर साखर घालावी. पुऱ्या छान व बसत नाहीत. टीप नंबर अठरा, डोशाचे पीठ भिजवताना तीन वाट्या तांदूळ व एक वाटी उडीद डाळ घेऊन त्यात एक वाटी जाड पोहे व अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ मिसळून सर्व एकत्र करून रात्रभर ठेवावे. डोसा कुरकुरीत होतो व तव्याला लागत नाही. टीप नंबर एकोणीस, काकडीची कोशिंबीर केल्यावर मीठ आयत्या वेळी घालावे, म्हणजे कोशिंबिरीस पाणी सुटत नाही. टीप नंबर वीस, उन्हाळ्यात लिंबू सरबत आरोग्यासाठी फार ऊर्जादायक असते. त्यासाठी लिंबू बाजारातून आणल्यावर ते लवकरच कडक होऊन चवहीन होतात. त्यासाठी लिंबूंना नीट धुवून व नंतर पुसून त्यांना नारळाचे तेल लावून फ्रीजमध्ये ठेवल्यास ते बरेच दिवस ताजे व रसदार राहतात. टीप नंबर एकवीस, पनीरला तेलात फ्राय करण्यापेक्षा त्यास थंड पाण्यात ठेवल्यास पनीर नरम व स्पंजी होतात. बा टीप नंबर बावीस, जर जेवणामध्ये लसूण घालूनही त्याचा वास लागत नाही अशा वेळी लसूण कापून घालण्याऐवजी कुटून किंवा किसून घालावा. असे केल्यास लसणाचा वास चांगला लागतो. टीप नंबर तेवीस, लिंबू सरबत बनवताना पाण्यात फक्त लिंबाचा रस नाही तर लिंबाचं सालही किसून घालावं.
यामुळे लिंबाच्या सरबताची चव अजून छान लागेल, तसंच लिंबाच्या साल सालातील सत्वही आपल्याला मिळेल. टीप नंबर चोवीस, धान्य व डाळी साठवताना त्यात हिंगाचे खडे, लवंगा टाकाव्यात, त्यामुळे धान्यास कीड लागत नाही. टीप नंबर पंचवीस, काही वेळा मिक्सर वारंवार वापरल्यामुळे त्यातील ब्लेड खराब होतो आणि धार कमी होते. हे टाळण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात महिन्यातून किमान एकदा मीठ घालून ते पिसून घ्या. यामुळे ब्लेडची धार चांगली होईल. आशा करते ह्या किचन टिप्सचा तुम्हाला खूप असा उपयोग होईल. तर चला तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.